विधानसभा निवडणुकीनंतर रिक्त झालेल्या विधान परिषदेच्या 5 जागांसाठी निवडणूक जाहीर झाली आहे. येत्या 27 मार्चला या 5 जागांसाठी निवडणूक होणार आहे. विधान परिषदेच्या 5 पैकी 3 जागा भाजपाच्या कोट्यात आहेत, तर शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या खात्यात प्रत्येकी एक एक जागा आहे. या निवडणुकीसाठी महायुतीमधील प्रत्येक पक्षात जोरदार स्पर्धा होतीये. यामध्ये तीनही पक्षांकडून अनेक इच्छुकांची नावे चर्चेत आहेत. या तीनही पक्षांमध्ये कुणाच्या नावाची जोरदार चर्चा होतीये, शिवसेना कुणाला संधी देणार, अजितदादा कुणाचं नाव घेणार, तर भाजपामध्ये कुणाची लॉटरी लागणार, हे सगळं पाहणार आहोत या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात बखर लाईव्ह. विधानसभा निवडणुकीत विजयी झाल्यानंतर विधान परिषदेचे सदस्य असलेल्या 5 आमदारांनी राजीनामा दिल्याने या जागा रिक्त झाल्या होत्या. या 5 जागांसाठी हे मतदान होणार आहे. 5 रिक्त जागांसाठी अर्ज भरण्याची शेवटची तारीख 17 मार्च आहे. नोव्हेंबर 2024 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत आमशा पडवी, प्रवीण दटके, राजेश विटेकर, रमेश कराड आणि गोपीचंद पडळकर हे विधान परिषदेतील आमदार विधानसभेवर निवडून गेले होते. विधानसभेवर निवड झाल्यानंतर या 5ही जणांनी आपल्या विधान परिषद सदस्यत्वाचा राजीनामा दिला होता. त्यामुळे या 5 जागा रिक्त झाल्या असून या 5 जागांसाठी आता 27 मार्चला निवडणूक होणार आहे. विरोधी पक्षांसाठी पुरेसा मतांचा कोटा नसल्यानं महाविकास आघाडी या निवडणुकीत जवळजवळ नसल्याचं दिसून येते. मात्र दुसरीकडे महायुतीमधील प्रत्येक पक्षात जोरदार स्पर्धा वाढतीये. तीनही पक्षातील नेते विधान परिषदेची आमदारकी मिळावी यासाठी जोरदार प्रयत्न करतायत. महायुती विधान परिषदेवर असलेले भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर, प्रवीण तटके आणि रमेश कराड हे विधानसभेवर निवडून गेले. त्यांच्या जागी भाजपाने 3 नावं निश्चित केल्याची माहिती समोर येते. ही 3 नावं दिल्लीत फायनल करण्यात आल्याचंही बोललं जाते. भाजपाकडून दादाराव केचे, अमरनाथ राजूरकर आणि माधव भंडारी या ज्येष्ठ व एकनिष्ठ नेत्यांना आमदारकीची लॉटरी मिळण्याची शक्यता आहे. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडून माजी आमदार रवींद्र फाटक, शीतल म्हात्रे आणि चंद्रकांत रघुवंशी यांची नावे आघाडीवर आहेत. मात्र त्यांच्यापैकी एकाचीच वर्णी लागणार आहे. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून माजी आमदार झिशान सिद्दीकी, संग्राम कोते पाटील आणि माजी खासदार आनंद परांजपे यांची नावे चर्चेत आहेत. मात्र या तीनही जणांपैकी एकाचीच वर्णी लागण्याची दाट शक्यता आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.